इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग 2. पाठाचे नाव आहे संतांची कामगिरी. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न 1, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. यातील प्रश्न अ, संत नामदेव टिंबटिंब निस्सीम भक्त होते. उत्तर आहे विठ्ठलाचे. प्रश्न आ, ज्ञानेश्वरांनी तरुण वयात पुण्याजवळ टिंबटिंब येथे जिवंत समाधी घेतली. उत्तर आळंदी. प्रश्न ई, संत तुकारामांनी आपल्या वाटणीची कर्जखते टिंबटिंब नदीमध्ये बुडवली. उत्तर इंद्रायणी. प्रश्न ई, समर्थ रामदासांनी बलोपासनेसाठी ठिकठिकाणी टिंबटिंब मंदिरे उभारली. हनुमानाची. प्रश्न 2, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, श्री चक्रधर स्वामींना कोणते भेदभाव मान्य नव्हते? उत्तर, श्री चक्रधर स्वामींना स्त्री पुरुष, जातीपाती हे भेदभाव मान्य नव्हते. प्रश्न आ, संत नामदेवांनी लोकांच्या मनात कोणता निर्धार निर्माण केला? उत्तर, संत नामदेवांनी धर्मरक्षणाचा व भक्तिमार्गाचा खंबीर निर्धार लोकांच्या मनात निर्माण केला. पुढील प्रश्न ई, संत एकनाथांनी लोकांना कोणता उपदेश केला? उत्तर, कोणताही उच्च नीच भेदभाव मानू नका असा त्यांनी लोकांना उपदेश केला. पुढील प्रश्न ई, समर्थ रामदासांनी कोणता संदेश दिला? उत्तर, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, हा संदेश त्यांनी लोकांना दिला.
प्रश्न 3, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, संत ज्ञानेश्वर झोपडीत दार बंद करून का बसले? उत्तर, संत ज्ञानेश्वर एकदा भिक्षेची झोळी घेऊन गावात गेले, पण कोणी त्यांना भिक्षा घातली नाही. सगळीकडे त्यांना वेडेवाकडे बोल ऐकावे लागले. त्यांच्या बालमनाला खूप दुःख झाले. ते आपल्या झोपडीत आले. झोपडीचे दार बंद करून आत दुःख करत बसले. पुढील प्रश्न आ, संत तुकारामांनी लोकांच्या मनावर कोणता संदेश बिंबवला? उत्तर, जे का रंजले गांजले त्यांसी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. हा संदेश त्यांनी लोकांच्या मनावर बिंबवला. बालमित्रांनो, वरील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर अक्षरात वहीत लिहून काढा. धन्यवाद.